पाहिजेत, कारण आयुष्य एकदाच मिळतं. त्यामुळे फक्त आणि फक्त धमाल करायची आयुष्यामध्ये. कितीही प्रॉब्लेम्स येऊ द्यात, आपण कसं राहायचं थाटात. सो चांदकची मुलगी म्हणून मी आहे. चांदक हे माझं जन्मभूमी गाव आहे माझं आणि चांदकबद्दल तळमळ, आस्था सगळंच घेऊन मी आज चांदकला, एक डोंगर कपारी बोलतात ना, वसलेलं माझं गाव, जे सातारा शहरामधलं वाई तालुक्यातलं छोटंसं गाव आहे, पण आज ते यूट्यूबवरती चमकतंय, सगळ्यांना ते पाहायला मिळते. चांदकचे सण वार, सगळ्या गोष्टी, चांदकबद्दलची उत्सुकता, सगळं काही. तर चांदकची मुलगी म्हणून तर मी प्रचलित असल्यामुळे आज चांदकमधले जे जे ज्यांनी योगदान केलेलं आहे त्याच्यामधल्याच एक चांदकची प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका, ते म्हणजे फरीदा पाटील बाई, त्यांची आज बदली होते आणि उद्यापासूनच त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये नियोजित केलं जाते. त्यामुळे आज चांदकमध्ये मी मुंबईला आहे, पण जर मी तिथे असती तर नक्कीच एक आभार प्रदर्शनाचा एक बोलतात ना सोहळा ठेवला असता. आणि खरंच त्यांचं योगदान इतकं आहे चांदकमध्ये, चांदकमधल्या मुलांसाठी, चांदकमधल्या शाळेमध्ये त्यांनी इतकी प्रचंड मी म्हणेल विकसित केलं. एक कुठेतरी बोलतात ना, चांदकच्या शाळेपासून, मुलांपासून, त्यांचं भाषणं, भाषणांची तयारी, ते फक्त मराठीच नाही तर इंग्लिश भाषेसाठी सुद्धा त्यांनी मुलांना खूप बऱ्यापैकी डेव्हलप केलं. त्यामुळे त्यांचं योगदान खूप आहे आणि त्यांचं कौतुक करेल तेवढं मी कमीच म्हणेल. कारण की बोलतात ना, त्या मला वाटते 8 वर्ष त्यांनी आपल्या चांदक शाळेसाठी दिले, तर त्यांचं श्रेय खूप आहे. आणि खूप वाईट वाटलं मला जेव्हा हे समजलं आणि त्यांनी खरंच अजून कोणाला सांगितली नाही गोष्ट, पण सकाळीच आमचं बोलणं झालं, त्यामध्ये बोलता बोलता असा विषय झाला. तर खूप वाईट वाटतंय, कारण की खूप जिव्हाळ्याच्या आहेत त्या मॅडम म्हणून एक खूप पोरांना एक मनापासून बोलतात ना, शिक्षक असाव्या तर अशा. तर मी शाळेमध्ये गेलेली, मुलांचं इन्स्पेक्शन टाईपमध्ये मी त्यांना क्वेश्चन विचारले आणि त्याच्यामुळे चांदकच्या शाळेत योगदान केलेलं आहे ते खूप मी शब्दात पण मांडता येत नाही मला आत्ता, पण आज मला कळलं सकाळपासून, तर मी म्हटलं मी बोलेन त्याच्याबद्दल की शाळेमध्ये मी गेले तेव्हा इन्स्पेक्शन केलं, तेव्हा छोट्या मुलांना मी क्वेश्चन वगैरे विचारलं, तर त्यांचा कॉन्फिडन्स सगळंच काही दिसत होतं. त्याच्यामुळे त्यांची मेहनत, त्यासोबतच त्यांच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांच्यासोबत सहाय्यक शिक्षिका म्हणून आहेत त्यांचीही मेहनत आहे. पण फरीदा पाटील बाईंना आम्ही सगळेच मिस करू आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप शुभेच्छा. जिथे कुठे त्यांचं नियोजन असेल, नियोजित असेल कोणत्या दुसऱ्या शाळेमध्ये, तिथेही त्या चांगले प्रगतीच करतील हे आम्हाला माहीत आहे. पण चांदकसाठी जेवढं पण त्यांनी योगदान केलेलं आहे तर त्याच्यासाठी खरंच खरंच धन्यवाद मॅडम. आणि तुमच्यासारखेच आम्हाला असेच शिक्षक लाभत राहो, जेणेकरून चांदकच्या मुलांना अजून पुढे वाव मिळेल आणि चांगले विकसित हो आमची शाळा, एवढी आमची खरंच अपेक्षा आहे. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.